राज्य परिवहन मंडळ साक्री आगार प्रमुख यांना धमकवणाऱ्याच्या निषेधार्थ कर्मचारी संघटनेकडून जाहीर निषेध करण्यात आला. दिनांक 9 सप्टेंबर रोजी साक्री आगारातील जुन्या बसेस व प्रवाशांच्या अडीअडचणी मांडण्यासाठी श्री अरुण अहिरराव, उमाकांत अहिरराव, धीरज देसले हे आगार व्यवस्थापक दालनात चर्चेसाठी आले असता त्यावेळी आगार व्यवस्थापक दालनात कार्यशाळा अधीक्षक योगेश शिंगाणे, स्थानक प्रमुख कुणाल गरमोडे, वरिष्ठ लिपिक राजेंद्र पाटील, वसीम पठाण हे देखील उपस्थित होते. चर्चा सुरू असतानाच श्री धीरज देसले यांनी सांगितले की येत्या 8 दिवसात नवीन बसेस जर उपलब्ध करून दिल्या नाहीत तर तुमच्या जुन्या बसेस फोडणार व नंतर तुम्हाला देखील फोडणार. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज साक्री आगारातील कामगारांच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कामगार बंधू व भगिनी उपस्थित होते. या प्रसंगी निषेध करण्यासाठी आगारातील राज्य परिवहन कर्मचारी कुंदन ठाकरे, रमेश वाघ, सुनील पाटील, राजेंद्र पाटील, महेश बदाने, शरद खैरनार, दिनेश नेरकर, लक्ष्मी ऐरे, सोनाली सांबळे, केडी नेरकर, हिम्मत सोनवणे, शिवाजी बागले, नाना साळवे यासह आदी कामगार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनतेच्या समस्येसाठी तीन नामक दोस्त हे आगार व्यवस्थापकांना भेटण्यासाठी आले असता त्यांनी साक्री आगाराच्या जीर्ण व भंगार गाड्यांसंदर्भात प्रश्न उद्भूत करत असताना मान्य आगार व्यवस्थापक यांच्या दालनामध्ये श्री आगार व्यवस्थापक, कार्यशाळा अधीक्षक सिंगाणे साहेब, स्थानक प्रमुख गरमुडे साहेब, वरिष्ठ लिपिक राजेंद्र पाटील साहेब व तसे आमचे वाहतूक नियंत्रक वसीम पठाण साहेब व संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्यासमोर तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी व बसेस संदर्भात अडचणी मांडत असताना त्यांनी आगार व्यवस्थापक यांना अशी भाषा वापरली की जर आपण 8 दिवसात या भंगार बसेस जर काढून व नवीन बसेस नाही आणल्या तर सर्वप्रथम आम्ही या भंगार बसेस फोडू व त्यानंतर आम्ही तुमचं तोंड फोडू. ही जी भाषा आहे या सामाजिक कार्यकर्त्यांची, ते तीन नामक व्यक्ती होते, अरुण अहिरराव व श्री उमाकांत अहिरराव व श्री धीरज देसले यांची भाषा ही अयोग्य असून आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एखाद्या प्रशासकीय कार्यालयात येत असताना ते योग्य पद्धतीने, लोकशाही पद्धतीने हाताळण्यात यावे. आज आगार व्यवस्थापक यांना ही भाषा वापरल्यामुळे आगार व्यवस्थापक आज रजेवर उतरलेले आहेत. आता त्यांच्या जीवाला धोका असुरक्षित वाटल्यामुळे ते आगार व्यवस्थापक आज आमचे पालक रजेवर आहे. सदरी त्या बांधवांची जी भाषा आहे, जे सामाजिक कार्य करतात, या नामकांच्या या वक्तव्याचा आम्ही सर्व कामगारांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कामगार.
ही जे कृत्य केलं त्यांनी, हे जर सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण जर समजा सामाजिक कार्यकर्त्यांनी आम्हाला जर समजा सहकार्य केलं तर आम्ही त्यांना योग्य प्रकारे सेवा देऊ शकतो. हे जे बोलले ते चुकीचं बोलले, याचा मी पण जाहीर निषेध करतो.